रोज रोज नाही का एकच काम करून करून बेकार कंटाळा आलाय भाऊ मला. सकाळ सकाळी उठायचं, आंघोळ वगैरे करायची, चार्जर घ्यायचं, खाली आणायचं, चार्जिंगला मोबाईल लावायचा आणि बघत बसायचं. पाटीलला नाही का एकच हिरो नोट दिली बरं का, त्याच्याबद्दल मला पाच नोटा दिले भाऊ त्यांनी. तर आज नाही का आपल्याला भेटायला आपले फॅन लोक आले भाऊ, त्यांना विचारू आपण आपले व्हिडिओ कसे बनतात. या फॅननी तर डायरेक्ट शिवीच दिली भाऊ मला. यांना बोर करण्यात काही मजा नाही भाऊ. नेतो आता यांना वाशीलाच मी. पाच मिनिटासाठी मेडिकल उघडली होती, आता नाही का ही बी बंद करून चाललो भाऊ. पाटील काय म्हणतात माहिती का, ज्याला पित्त आहे ना त्याच्यासाठी नाही का पान लय भारी असते असते का सांगा बरं तुम्ही कमेंट करून. मला तर काय पाटीलवर विश्वास नाही भाऊ. वाशीला तर माझं काय काम नाही, पण मी नाही का फक्त पाटील सोबत मला कॉन्टेंट भेटून म्हणून चाललो. पाटीलकडे नाही का सुझुकी मॅक्स हंड्रेड गाडी आहे, त्याला नाही का इथं मॉडिफाय करायला टाकली. तुम्हाला मी ती गाडी दाखवली असती बरं का, पण त्याच्या नाही का एक एक पार्ट अन पार्ट खोलून टाकली भाऊ. सगळी गाडी बनवून टाकली, त्याला एक महिना झाला बरं का. ते काका ह्यांना काय म्हणतात माहिती का, आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो. आज त्या काकाचं उद्या कधी येते काय माहित भाऊ. आपल्याला नाही का त्या गाडीवर व्हिडिओ बनवायचे एकदम. त्या गाडीला पूर्ण मॉडिफाय केलं ना तुम्हाला तर त्यावेळेस दाखवतो. तोपर्यंत जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओ लाईक आणि मला फॉलो करा. भेटू उद्या.